गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आम्ही सकाळी सकाळी 8:30च्या आसपास शूटला आलेलो आहे. ते हे जे शूट आहे ते आमचं कुठं आहे ते तुम्हाला दाखवतो एकदा. हे गौरी स्पेशल मावा कुल्फी आहे ना, तिथं होलसेल भावात कॅप आहे गौरी आणि हे त्याचे ओनर आहेत.
नमस्ते.
हे लोकेशन कुठलं आहे सांगू शकता?
आपलं काळकाई चौक, सहकार बँक समोर, श्रीगोंदा.
या अगोदर आम्ही इथं भरपूर डेटचे सीन्स वगैरे केलेले आहेत. यांनी बघा इथं भरपूर सोय केलेली आहे अशी. हे सगळे डेकोरेट केलेले आहे आणि हे आमचे कलाकार आलेले आहेत आता. हे कॅमेरा सेटिंग आता होईल. हे मॅडम आहेत, एक दुसऱ्या खुशबू मॅडम आहेत आणि ह्या पूजा मॅडम आहेत.
ते त्यांना बॉटल लागला दाखवत ते.
आणि त्यांना खूप हा, काल इंजर्ड झालेले आहेत ते.
मला करमतच नाही बाबा.
ते विंचाला धरायचं होतं त्यांना, पण ते दगडाखाली ठेचला त्यांचा हात.
तरी हिला लगेच करमत नाही मग.
कमीत कमी 15 दिवस ऍडमिट करावं लागणार आता.
ICU मध्ये सर, हो.
ICU मध्येच ना डायरेक्ट?
कारण तिला थोडं काय झालं का करमत नाही लगेच.
ICU मध्ये. हा, मग त्यामुळे ते
करमत नाही ना तुला आता. ते कसं आहे, मला एक तर लागत नाही आणि लागलं तर मग मला करमत नाही, अशी भानगड झाली माझी.
बरं, या अगोदर तुम्ही वैयक्तिक जीवनात किती वेळा डेट्सवर गेले अशा?
नाही, मी तर एकदा पण नाही गेले.
आणि तुमचे नवरा जे झालं त्यांनी एकदा पण डेटवर नेलं नाही लग्नाच्या आधी? आणि लव्ह मॅरेज कसं मग तुमचं?
मग झालं ते जसं आता.
असं कसं डेटवर त्यालाच फिरणं म्हणते, डेटवर कॅफे.
हा, गेलेले पण म्हणजे एकदम स्पेशल डेट वगैरे तसं काही नव्हतं, जसं नॉर्मलीच
हे असं असं डेट.
असं बोलतो मी, हे उलटी हा याला ही साधी डेट असते, याच्यापेक्षा डेट कशी हे बघ, हीच
आपलं. हा तसं, हा तसं गेलेलं आहे. अच्छा, मला वाटतं ती दुसरी डेट म्हटली कॅन्डल लाईट डिनर वगैरे.
आपल्यापेक्षा पुढे विचार तिच्या, मी तर साधं सांगतोय.
नाही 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 नाही, मला काय वाटलं कॅन्डल लाईट डिनर वगैरे असं म्हणताय का, पण तसं
मी इतक्याला मग मी पण
आम्ही प्रश्न प्रश्न नॉर्मल होता, अशा ठिकाणी विचारलं होतं
चहा कॉफीला तर आपण जातो.
अशा ठिकाणी आम्ही लोकेशन दाखवलं त्यासाठी.
सुरुवातीला. त्यासाठी त्यासाठी ऐकताना असं मन लावून ऐकायचं असतं, काय विचारतोय पुढलं.
तुम्ही लागले आता भांडायला. हा सर, नाही तर तुम्ही नुसतंच भांड.
हा, त्याला बिगबॉस मध्ये लावायचं का त्याला?
हा खरंय.
तिथं नाही.
कोणाशी कोणाशी जुळणार नाही तुमचं, कोणाशी जुळणार नाही.
आणि तुला तर कळणारच नाही ते काय बोलते बिग बॉस, काय कळायचंच नाही तुला.
कसं काय नाही जोडायचं?
पण तुला एक लक्ष होय, तुझा पार्टनर बिगबॉस मध्ये गेलेला आहे सूरज चव्हाण, कसं वाटतं?
कसं काय कळायचं, भांड भांड जिंकून घेईन मी. हा, मला खरंच खूप आनंद वाटतोय की हो मग, आणि दुसऱ्यांना पण सांगते की सूरजलाच वोट करा म्हणून.
वोटिंग केलं का तू? नक्की? हा, मी काल सूरज चव्हाण सेफ झालेला आहे गोलीगत, 47,000 वोट पडले, फर्स्ट रँकला होता तो.
हो हो.
आणि दोन नंबर कोणी?
डीपी भाऊ,
हा, मी डीपी कॉल केलंय.
डीपी भाऊ 9,000 47,000, किती फरक आहे? सहानुभूती किती भेटली सूरज चव्हाणला?
हम्म. नाही, सूरज चव्हाण शेवटपर्यंत टिकायला पाहिजे.
होय, आपण पाहिलं त्यावेळेस सूरज चव्हाणला 47,000 वोटिंग पडलं.
47 वोटिंग होते, एक नंबर सूरजलाच पडलं ना.
बघ ना मग एवढं यातलं जायसारखं कोण आहे का यांच्यातलं?
बॅटरी कोणच्यातलं? हा, दोन्ही पण येतं.
कोण आहे? दोन्ही पण आहेत.
हा,
मग आम्ही दोघींना पण घेऊन जा.
ह्याच भांडणं करताना आता गोड बोलत्यान, तिथे गेले भांडणं करताना.
तिथे गेलं भांडणे करते.
ते दाखवायचं असतं पब्लिकला, दाखवायचं असतं.
अच्छा, तसं करता का तुम्ही? तुम्ही भांडता ना, फक्त हात हाणामार नाही करणार ना?
मग नाही, हाणामारी नाही, फक्त इथपर्यंतच आहे. काय म्हणती, काय म्हणती, काय म्हणती, एवढंच फक्त.
<laughs>
इथे पुढे नाही जाणार.
आई शपथ.
ठीक आहे, मग काय परत करमायचं नाही ना आपल्याला भांडल्यावर.
हात नाही लावायचा, हात नाही. हा, एक तर मला करमत नाही भांडल्यावर.
बघ, वोटिंगसाठी यांचा भरपूर प्रयत्न आहे. आणि तुम्ही पाहता पण बिग बॉस या अगोदर पाहता का?
हो, बघतो ना आम्ही.
कोणाला पाहिलंय आजपर्यंत? कोणाला पाहिलंय?
सूरजला.
नाही नाही, हिंदीतलं पाहिलंय कधी?
हो हो, मी
हिंदीतलं बघितलं हो.
कोणाचं? कोण होतं
फॅन आहे.
सेहनाज गिल मला आवडते खूप, मी तिची फॅन आहे.
ते? रील्स पाहिल्या तू मग व्हिडिओ न पाहिलं? पूर्ण बिग बॉस
नाही, मी पूर्ण बघते सर. मी कमीत कमी मला मला मी लहान असेल तरी 10 वर्ष, 10
बहुतेक याचं सबस्क्रिप्शनच नसेल जिओ
कशाला?
वर्षापासूनच बघते.
सिनेमाला.
माझा आहे मला रद्दाचा, मला फक्त रितेश देशमुखचा डायलॉग आवडला, तो निक्कीला बोलल्यावर मराठी लोकांची माफी मागून
29 रुपये. कोणता? हा. हा,
हा.
महाराष्ट्रात, ते मला पटलं.
तू पाहिलं, तुला बरोबर वाटतं का? माफी मागितली पाहिजे ना?
हो, बरोबर आहे, माफी मागितलीच पाहिजे, ही चुकीचं आहे.
मग ते बोलते कसली बेकार राव.
नाही, आता ते एवढ्या मोठ्या कलाकार आहेत, ज्येष्ठ अभिनेत्री आहे आपल्या, हा उषाताई, वर्षाताई, वर्षाताई, सॉरी, वर्षाताई.
कोण आहे? कोण आहे? उषाताई कोणती आली? घे घे तुझं.
नाही नाही नाही, वर्षाताई. तर त्यांना ती अरे तुरत बोलली ना, मला ते अजिबात नाही पटलं.
हा. मग तू पाहिलं म्हणाय सगळं.
मग मी, अहो सर, मी हिंदी मराठी तर नव्हती बघत, मराठी फक्त सूरजमुळे बघायला लागले.
मी आवर्जून आपले दोन कलाकार गेल्यामुळे पाहायला आलो.
फक्त सूरजमुळे बघायला लागले मी.
मराठी सूरज चव्हाणमुळेच बघायला लागलोय मी.
हिंदीची मी फॅन आहे. हिंदीचे सगळे सगळे मी बघितले, सगळे सीझन बघितले मी.
असं बघत चला आणि कदाचित
हम्म.
आपल्या सूरजला सपोर्ट करत चला.
कदाचित तुमचं नशीब असेल, फेमस भरपूर व्हायला लागलं तुम्ही पण, तर तुम्ही जा.
आपण काहीतरी करू आणि
स्वतःच बिग बॉस चालू करा, नाही तर आयफोन आहे तुमच्याकडे.
हा, असंच करावं लागेल.
हा, जिथं जाईन तिथं कॅमेऱ्यासमोर बोलायचं, हा मी बिग बॉस.
बिग बॉस चाहते हैं क्या चाहते बिग बॉस?
आईला म्हणलं असं होतं
जोडले कॅमेरे?
बिग बॉस बॅकग्राऊंड आवाज
जोडले कॅमेरे? हे आमचं लेपल सेटअप आहे. हा, आता तुम्हाला असं वाटतंय डेट्सवर वेगवेगळे मुलं येतील भेटायला, त्यामुळे मी तुम्हाला आवर्जून विचारलं या अगोदर डेट्सवर गेले का, तर नाही का बघण्यासाठी स्थळं येतात तसं डेट्सवर,
काय करायचं बस
हो हो.
त्या प्रकारचा आपण सीन क्रिएट करतोय. आणि आपण आता हा माझा लॉग थोडासा थांबवतो
येस.
की आमच्या हर्षदची सेटिंग चाललेली आहे कॅमेऱ्याची.
लागा ना ती.
हर्षद पण डेटवर जाईन. हर्षद या अगोदर बुक गेलाय का तू?
लय बरं आहे.
लय बरं.
नाही म्हणतच नाही कोणी. हा,
असं नाही म्हणणार मी सर, मीच होती पहिली.
आज पण इच्छा आहे.
नाही, मी नाही गेलेली.
आणि सगळं लव्ह मॅरेज केलंय, असं कसं शक्य आहे? काय ते फोनवर झालंय काय? ते काय ती चिठ्ठीवाला पिक्चर नाही काय नाही त्याचं,
कबूतर.
कबूतर, कबूतर, कबूतर घेऊन जायचं.
कबूतर जा.
ते काय ते जमान थोडं राहिलंय आता.